एका दृष्टिकोनातनं जर आपण पाहिलं तर थोरले प्रतापसिंह महाराज जे होते त्यांनी त्यांचं महात्मा कृतिबा बोले अनुकरण केलं कारण की त्यांनी सुद्धा सर्वात प्रथम जर ती शिक्षणाचे जर शाळा कोणी चालू केली तर ती थोरले प्रतापसिंह महाराजांनी केली ती सुद्धा सातारच्या त्यांच्या स्वतःच्या राजवाड्यात राजवाड्यात त्यांनी संपूर्ण आलांतरांनी संविधान त्यांची जयंती आपण साजरी करणार एकशे पस्तीसावी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं प्राथमिक शिक्षण सुद्धा त्याच राजवणत साताच्या आणि हे करत असताना या लोकांच हे स्मारक आहे जे काय हे संपूर्ण जे युगोपुर होऊन गेले या सर्वांचं स्मारक हे जतन करणं आपल्या सगळ्यांचं कर्तव्य होत्या आहे कारण की भावी पिढीला ह्याच्यातनं एक प्रकारचं प्रेरणा मिळावे दुःख आणि हे विचार सर्वांचे त्यांचं त्यांनी अनुकरण करून हे सर्व त्यांच्या जीवनात आचरणात त्यांनी आणावं याकरता आपण ज्या वेळेस त्यांच्या जयंती असतात पुढच्या लोकांच्या मोठ्या युगपक्षांच्या त्यांच्या पुण्यतिथी असतात म्हणून आपण त्यांनातमस्तक होतो उद्या रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांची तीनशे पंचेचाळीस वेळी पुन्हा या छत्रपती शिवाजी महाराजांनी खऱ्या अर्थाने म्हणजे स्वतःच संपूर्ण आयुष्यातले प्रतिक्षण हे लोकांकरता सर्व धर्म माझी संकल्पना लोकांपर्यंत करता आणि राज्य कारभारात लोकांचा सहभाग असावा विचार असा दिला दुःख वाटत कि एवढ सगळं करून निरस्वार्थीपणे त्यांनी आयुष्य वेधलं मासाहेब तिजाव असतील छत्रपती शिवाजी महाराज असतील संभाजी आणि बाकी असे फुले असतील सर्वांत जे काय अनुद्धार काढले जातात त्याला बघणं गरजेचं आहे कॉग्निजेबल आणि नॉन बेनेबल असा हा कायदा करण्यात यावा ती माझी त्या संदर्भात अमित शहाजींची आणि पुण्याच्या पूर्व भागातील एकोणीसशे अडतीस पासून ग्राहकांना गुणवत्ता व सेवेची हमी असलेले अग्रवाल स्वीट्स म्हणजे नुसती परंपरा नाही तर चोखंदळ खवयांसाठी मेजवानी आहे स्वर्गीय मुन्नालाल अग्रवाल यांच्या प्रदीर्घ वारसा सांभाळत अग्रवाल कुटुंबियांनी स्वीट्समध्ये मध्ये ग्राहकांची गरज ओळखून अस्सल तुपातील पदार्थ आणि तत्पर सेवेचा वारसा जपत फूड क्षेत्रात नावलौकिक मिळवला आहे हडपसर गाडी व आकाशवाणी रविदर्शन येथील अग्रवाल स्वीट्सच्या शाखेला नक्की भेट द्या